नमस्कार, मी जयंत भोळे, नाशिकवरून. मी गेल्या पंचवीस वर्षांपासून आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनसोबत काम करतो आहे आणि आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनचा उद्देश आहे तणावमुक्त आणि हिंसामुक्त जीवन, आनंदी जीवन. ज्यावेळेस व्यक्ती आनंदी असतो ना, त्यावेळेस तो प्रत्येक गोष्ट स्वीकारायला तयार असतो मनापासून, जबाबदारी पण घेतो, आपल्यासाठी आणि इतरांसाठी पण काहीतरी करतो. ह्या क्षेत्रात पंचवीस वर्षांपासून काम करताना सहज मागच्या वर्षी डोक्यात एक विचार आला की आपण आपल्या लेवा पाटीदार समाजासाठी काही करू शकतो, तर ते का करू नये? काही आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर्स आहेत, त्यांचा मी ग्रुप बनवला, चर्चा पण झाली. पण शेवटी प्रश्न हा येतो की आपण स्वतः ह्या कामात लागलं तर समाजातल्या लोकांपर्यंत पोचायचं आणि कामाला सुरुवात करायची तर बराच मोठा कालखंड लागू शकतो. मग डोक्यात असा विचार आला की आज जे समाजधुरीण लोक आहेत, जे आपले वेगवेगळे मंडळ चालवत आहेत आणि ज्यांनी पुढाकार घेऊन आजपर्यंत बरंच मोठं कार्य केलेलं आहे, त्या लोकांसोबत जर आपण जोडलो आणि त्यांना हे सगळं काय करू शकतो समाजासाठी पटवून दिलं तर आपण निश्चित करू शकतो. बाहेरच्या समाजासाठी, जगासाठी, देशासाठी खूप केलं आहे, पण आत्ता आपल्या लोकांसाठी करायची वेळ आहे आणि त्याही उद्देशानेच फक्त आजचा हा व्याप आहे. मला हे प्रकर्षाने जाणवतं आहे की देश आपल्या समाजातले लोक जे आहेत, जे धुरीण लोक आहेत, त्यांनी खूप वर्षापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आहेत. तरुणांना एकत्रित करण्याचे, वयस्कांना पण एकत्रित करण्याचे, सगळ्यांना समजून सांगण्याचे. पण तरीही खूप साऱ्या आयडियाज अशा आहेत की अजूनपर्यंत पूर्णपणे स्वीकारल्या गेल्या नाहीत आणि राबवल्या गेल्या नाहीत. एक कुठेतरी अंशात्मक यश फक्त त्या गोष्टीला आलेलं आहे. माझं व्यक्तिगत मत असं आहे, ते वेगळं असू शकते इतरांपेक्षा, पण व्यक्तिगत मत असं आहे की जोपर्यंत मानसिकता तयार होत नाही स्वीकारण्याची आणि त्या गोष्टी अंगीकारण्याची, तोपर्यंत परिवर्तन होणार नाही. आपल्याकडे ज्ञानी लोकांचा प्रचंड मोठा साठा आहे. स्पेशली लेवा पाटीदार समाजामध्ये पाहिला आपण तर हा सुशिक्षितांचा, बुद्धिमंतांचा समाज मानला जातो आणि तसा आहे. आणि असं असताना आपले लोक खूप काही मोठ्या प्रमाणात सांगतायत, देतायत, करतायत, पण दुसरी बाजू जी आहे ती स्वीकारायला खरोखरच मानसिकदृष्ट्या तयार आहे का? आणि तयार नसेल तर काय अडचणी आहेत हे शोधणं फार गरजेचं आहे. मी व्यक्तिगतरित्या ज्यावेळेस ह्याच विचार केला त्यावेळेस असं आढळलं की तरुण असतील किंवा वयस्कर असतील, प्रत्येकाची आपली एक अचिव्हमेंट असते, एक क्षमता असते आणि स्वाभाविक अचिव्हमेंट आली म्हणजे त्यासोबत कुठेतरी माझं आहे हा भाव येतो.
आणि मग तिथे मी म्हणतो ते असं आहे हे मांडण्याची प्रत्येकाची इच्छा असते. जसं आज मी म्हणतो की मला असं वाटतंय, तसं प्रत्येकाची इच्छा असते. आणि माझ्या मताच्या व्यतिरिक्त कोणी जर काही मांडत असेल तर ते मी माझ्याच फक्त अनुभवावरून कसून पाहतो आणि ते मी किती मोठ्या प्रमाणात स्वीकारेल ह्याची पुढे मग शंका निर्माण होते, कारण माझे अनुभव तोकडे, माझ्या क्षमता तोकडे आहेत. हे असताना कुठेतरी मनाला, शरीराला, बुद्धीला ते एक ट्रेनिंग, एक वळण देऊन त्यांना रिलॅक्स करून, स्ट्रेस किंवा अनावश्यक गोष्टी नाहीशा करून त्यांना ट्यूनअप करणं आणि एका समेवर आणणं हे आवश्यक आहे, जेणेकरून प्रत्येकाचा स्वीकार भाव वाढेल आणि ते जीवनात आचरणात पण आणता येईल. माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे, गेल्या पंचवीस वर्षातला आर्ट ऑफ लिव्हिंगचा, मी तरुणांसाठी एक लिडरशिप ट्रेनिंग प्रोग्राम राबवतो आहे. आज असं म्हणायला हरकत नाही की भारतातला त्यातला मी लिडिंग ट्रेनर आहे. आणि माझा अनुभव असा आहे की अनेक तरुण कुणी व्यसनग्रस्त असतील, कोणी तणावग्रस्त असतील, कोणी डिप्रेशनमध्ये असतील, कोणी सुसाईडचे अटेम्प्ट केलेले असतील, हां कोणी स्वतःला इन्फिनिटीमध्ये फील करत असतील, किंवा काही लोक असेही आहेत की जे लोक मोठ्या प्रमाणात सक्सेसफुल आहेत, हां त्यांच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात क्षमता आहेत, त्यांच्याकडे ज्ञान आहे, एज्युकेशन आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, पण कुठेतरी वारंवार त्यांना अपयश येत आहे किंवा जे मिळत आहे त्यात त्यांना आणखी अपग्रेड करण्याची करण्याची त्याची शक म्हणजे इच्छा आहे, प्रबळ इच्छा आहे. अशा लोकांना देखील क्षमतांची गरज आहे. आणि ह्या सगळ्यांसाठी एक सुंदर असं एक तंत्र आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये आहे, सुदर्शन क्रिया. ती जर दिल्या गेलं तर एक शरीराची आणि मनाची तणावग्रस्त अवस्था किंवा रोगग्रस्त अवस्था ही हळूहळू हळू रिड्यूस व्हायला लागते आणि मग ते त्यांचा ॲक्सेप्टन्स वाढतो आणि आयडियांचं अडॅप्टेशनही वाढायला लागतं. हे जर झालं तर आपण आपल्या समाजातला एक प्रचंड मोठा घटक आहे त्याला दिशाबद्ध करू शकतो आणि आणखी मोठ्या प्रमाणात आपण पुढे जाऊ शकतो, असं मला व्यक्तिगत स्तरावर वाटतं आहे. आणि हे मी अलग अलग क्षेत्रामध्ये अगदी प्रत्येकाने प्रूव्ह केलं आहे. अगदी मग तो आतंकवादी क्षेत्र असेल, नक्षलवादी क्षेत्र असेल, गँगस्टर लोकांशी संबंधित काही लोक असतील, शार्प शूटर्स असतील, आदिवासी असतील, मजूर, शेतकरी, वेगळ्या क्षेत्रात कारण नोकऱ्या करणारे नोकरं, किंवा मग I I T S, I T professionals, medical फील्डमधले, अशा प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना, तरुणांना स्पेशल मी ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि मानसिकतेचा एक बेस आहे, प्रत्येकाच्या क्षमता वेगळ्या असतील, कार्यक्षेत्र वेगळे असेल, पण मानसिकतेचा एक बेस आहे, तो दुरुस्त झाला तर त्यांच्यामध्ये ते कम्युनिकेशन स्किल येतं, त्यांच्यामध्ये ते रिस्पॉन्सिबिलिटी टेकिंग टेंडन्सी येते, एक कमिटमेंट येते, हां आणि एक सोशल अप्रोच चांगला स्ट्रॉंग व्हायला लागतो. आणि हे झालं तर सगळे मिळून चांगले ग्रोथ करू शकतात. म्हणून मला असं वाटतं की आपल्या समाजातल्या सर्व दिग्गजांनी जे आज ह्या गोष्टी लीड करतायत, समाजाला लीड करतायत, त्यांनी जर का ह्या गोष्टी मनावर घेतल्या, त्यांनी जर पटवून घ्यायच्या ठरल्या तर मी त्यांच्याशी चर्चा पण करू शकतो. आणि मला असं वाटतं की आपण प्रेरित केलं तर कसं ना, आपला एक ऑलरेडी बेस आहे, एक हिस्ट्री आहे, एक प्रचंड मोठं कार्यक्षेत्र आहे, कार्य झालेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे आपल्या शब्दाला मान आहे. मी स्वतः व्यक्तिगत स्तरावर किंवा आमची आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे टीचर्स आहेत आपल्या समाजातले त्यांना घेऊन काम करायचं म्हटलं बरेच एफर्ट लागू शकतात, वर्ष लागू शकतात. आपला सहयोग असेल तर काही महिने लागतील आणि त्यामध्ये आपण एक मॉडेल उभं करू शकतो पहिला. जसं की तरुणांसाठी स्पेशली आपण ते ट्रेनिंग आहे, सात दिवसाचं एक कॉम्पॅक्ट ट्रेनिंग आहे, रेसिडेन्शियल प्रोग्राम आहे, तो जर केला तर खात्रीनं त्यांची मानसिकता बदलते. अक्षरशः ते जे अगदी असे मानसिकता त्यांची अगदी खचलेली असते ते अगदी उत्साहात येतात. फक्त उत्साहात नाही तर दिशाबद्ध जोश आहे आणि होश पण आहे, अशा प्रकारे ते कार्य करण्यासाठी कमिटेड बनतात. हा आमचा अनुभव आहे आजपर्यंतचा. सोबतच त्या लोकांना सोबत जर आपण पॅरेंट्सची एक वेगळी टीम घेतली, त्यांच्याच पॅरेंट्सची एक छोट्या प्रमाणात पहिल्यांदा केलं, एक पन्नास साठ शंभर लोकांचं तरुणांचं आपण शिबिर घेतलं आणि त्यासोबत पॅरेंट्सचं घेतलं तर त्यांच्यासाठी एक पाच दिवसाचा प्रोग्राम आहे, दोन दोन तीन तीन तास रोजच्याला, बस तेवढंच आहे. आणि त्या लोकांनी ते केलं तर त्यांचे काय अनुभव आहे ते आपल्याला घेता येतील. आणि त्यांनी ह्याची प्रॅक्टिस जर केली घरी तर एक महिना दोन महिन्यानंतर असून त्यांचे काय डेव्हलपमेंट झालं ते आपण आपल्याला घेतील. आणि त्या घेता आल्यानंतर आपण डिसाईड करू शकतो, पुढचा निर्णय घेऊ शकतो की पुढे कसं जावं, आणखी काय अल्ट्रेशन ॲडिशन त्यात आवश्यक आहे ते पण आपण डिसाईड करू शकतो. हा प्रोग्राम जो आहे हा अगदी प्रूव्हन आहे, हा जगाच्या पुढे प्रत्येक ठिकाणी चालतो आहे. माझा अनुभव आहे असा की शेतकऱ्यांची जी आत्महत्या होत होत्या विदर्भात, त्याच दोन हजार सहा सात आठ ह्यावेळेस मी एक बत्तीस पोरांची टीम, तरुण पोरं, त्यांची टीम घेऊन तिकडे गेलो आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते गुरुजी श्री श्री रविशंकरजी त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सल्ल्याने हे काम चालू होतं. आम्ही ज्यावेळेस केलं त्याच विदर्भातल्या आत्महत्याग्रस्त अशा पाचशे अठरा गावांमध्ये काम झालं आणि अडीच वर्षात माझ्याकडे नऊ हजार सहाशेपेक्षा जास्त तरुणांची टीम होती काम करणारी. आज आपण पाहतो पोरं शिकतात, त्यांचं त्यांचं ते करतात, पण समाजाशी समाजासाठी करायला ती कमिटमेंट आणि रिस्पॉन्सिबिलिटी ती घेत नाही, तिथे ती बनते. एवढी मोठी टीम होती आणि त्या टीमच्या बळावर एवढं मोठं काम झालं. आणि आजपर्यंत त्या पाचशे अठरा गावांपैकी फार बोटावर मोजायसारख्या दोन चार गावातच फक्त आत्महत्या आल्या, बाकी गावांमध्ये नाही. तर आपण आपल्या लोकांची, मी म्हणत नाही की कुठेतरी खचलेले आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत, चुकीचे आहेत, व्यसनी आहेत, असं मला म्हणायचं नाही आहे. आपला समाज इतरांपेक्षा प्रचंड चांगल्या स्थितीत आहे, त्याचा मला अभिमानही आहे. पण मी बाहेर काम करतो आहे, आपल्या समाजासाठी काय करत नाही याची मला एक खंत आहे. आणि आपण इथे काम केलं तर ते आणखी मोठ्या प्रमाणात काहीतरी चांगलं निर्माण होईल हा एक विश्वास देखील आहे. आणि आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये टीचर असणारे आर्ट ऑफ लिव्हिंगची जी आपली लेवा पाटील समाजातली टीम आहे ना, त्यांचं एक आम्ही एक वेळेस ग्रुप बनवला, एक संघटन बनवलं आणि त्या प्रत्येकाची तळमळ आहे की आपण समाजासाठी काहीतरी करावं. तर आपल्या लोकांचं जर एक सहकार्य असेल आणि सहभाग असेल तर आम्ही तयार आहोत. कृपया आम्हाला संधी द्या. धन्यवाद.